मंडळाचं पत्र आपल्याकडे आलेलं आहे.
तर ते आजच पाठवलेलं आहे. म्हणजे मी त्यांच्याशी बोलल्यानंतरच मग मी इकडे यायला निघलो, कारण तुमच्याकडे येताना पण मला त्यामध्ये काही सांगणं गरजेचं होतं.
नाही नाही बाळासाहेब,
तेव्हा माझी अशी विनंती राहील की सातबाराच्या अनुषंगाने ज्या गोष्टी करणं आहेत त्या मी तुम्हाला शब्द देतो, कारण मी इथंच आहे की त्या आता मी आमच्या याच्यापासून ज्या दुरुस्त ज्या सातबाराच्या चालू आहेत त्या आम्ही पूर्ण करतो.
बाळासाहेब, बाळासाहेब, तुमच्या बाळासाहेब आवटी, तुमच्या ज्या मागण्या आहेत ना त्याच्या अनुषंगाने तहसीलदारांनी बोलावं की त्यांच्या अखत्यारीत काय आहे आणि साहेब कुठला मार्ग काढू शकतात.
आणि
राहिलेला विषय आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीने सोडू.
त्यांच्या मागण्याच्या अनुषंगाने बोललो मी की यांच्या पहिल्या तिन्ही मागण्या होत्या त्या भूसंपादनाशी संबंधित होत्या. एक तर पहिल्यांदा जो होऊ घातलेला जो महामार्ग आहे की तो रद्द करावा, ही पहिली मागणी होती.
अच्छा,
त्याच्या अनुषंगाने मी त्यांना सांगितलं की बाबा हे MSRDC मार्फत हे चालू होतं की याच्यामध्ये म्हणजे ॲक्विजिशन बॉडी जरी असेल तर MSRDC झाली असती आणि कलेक्टर ऑफिस भूसंपादन फक्त ऑथॉरिटी झाली असती. भूसंपादन ऑथॉरिटीची पण सकाळी बोलणं झालंय की त्याच्यामध्ये त्यांनी हे जे काम आहे हे पूर्ण थांबलेलं आहे हे त्यांनी सांगितलं. फक्त आता जी अधिसूचना जी रद्द करायची आहे ती MSRDC रद्द करणार आहे आणि MSRDC ला तसा प्रस्ताव की उपोषणाच्या अनुषंगाने जे आपल्या पुण्याच्या ऑफिसने आरगडे साहेब आहे त्याच्यामध्ये ॲडिशनल कलेक्टर, त्यांनी तो शासनाला पाठवलेला आहे आणि त्याच्या अनुषंगाने त्यांनी पत्रही आंदोलनकर्त्यांना पाठवलेलं आज आहे, ते कदाचित त्यांना ते भेटलेही असेल. ही झाली. दुसरी आणि तिसरी जी मागणी होती ती मागणी जर संपादन झालं तर त्याच्या अनुषंगाने पुढची होती किंवा 1950च्या कायद्याऐवजी 2013चा कायदा हे करावा आणि रेडी रेकण्याच्या बाबतीत 55च्या कायद्याच्या ऐवजी 2013चा की जर भूसंपादन रद्द झालं तर त्या दोन मागण्या आपोआप हे होते.
1955.
त्याचं MSRDCच्या बाबतीत त्याचा पत्रव्यवहार झालेला आहे. आणि जी चौथी जी मागणी होती ती आमच्याशी संबंधित होती की निमगाव सावा किंवा जाधववाडी परिसरात ते जिरायत आणि बागायत ते जे हे झालेले आहे की त्याच्या संदर्भात मी यांना फार क्लिअर सांगितलं की मुळात पीक पद्धती जी आहे ती 12 नंबरचा फॉर्म जो आहे आम्ही की तो आता ऑनलाईनच झालेला आहे.
तिसरी.
त्याच्यावरच जमीन ही बागायती आहे का जिरायती आहे का हंगामी बागायती आहे का ती सहामाही आहे का बारामाही आहे हे त्याच्यावरच होतं. आणि ते आता ऑनलाईन पद्धती पीक पद्धती झालेली आहे. जी यांनी जी मेन हे केलेलं आहे की त्यामध्ये आता मी तलाठी भाऊसाहेबांना जे विचारलं की कारण नक्की कोणतं होतं तर ते सातबारा संगणीकरणामध्ये जो हे जे दोन कॉलम आहे की ही पद्धती ऍक्च्युली सातबारा जो जुना सातबारा होता तसा तसा आपण संगणीकृत केलेला आहे. त्याच्यामध्ये वेळोवेळी अशा दुरुस्ती होत चाललेल्या आहे की असाच सातबारा हा सगळीकडे आहे.
म्हणजे आपल्या याच्यापासून आपल्या सगळ्या याच्यामध्ये आहे की हे जे आणि त्याच्या अनुषंगाने पण ही जी आता दुरुस्ती आहे की हे आता आम्ही कलेक्टर ऑफिसशी कळून जे जमाबंदी आयुक्तांकडनं याच्या संबंधित जे कामकाज चालतं की ते मी ते स्वतः माझ्या लेवलचं आहे की ते मी एक महिन्याभरात मी ती पूर्ण करून घेतो.
अच्छा.
सर, एक प्रश्न होता. आता तुम्ही जे स्थगिती दिलेली आहे, सांगितलं शासनाने नोटिफिकेशन काढलेलं आहे, तर ते जे नोटिफिकेशन काढलेलं आहे आणि तुम्ही म्हणताय की आतापर्यंत 8 दिवसात त्याच्यावरती कारवाई चालू आहे किंवा अजून होणार आहे, पण आजच्या तारखेनंतर जर या ठिकाणी कोणी सॉइल टेस्टिंगसाठी किंवा कुठलाही सर्वे करण्यासाठी जर कोणी आलं, राजुरी असेल, बेल्हा असेल, गुंजळवाडी असेल किंवा निमगाव सावा, तर त्याच्यावरती तुम्ही प्रशासनाचे प्रतिनिधी म्हणून काही कारवाई करणार का?
आम्ही ऍक्च्युली आता तेच कळवलेलं आहे की मी तुम्हाला ते सांगितलं की प्राथमिक गोष्ट हे काम सगळं थांबलेलं आहे. तुमच्या निवेदनाच्या अनुषंगाने MSRDC कडनं की अधिसूचना रद्द करण्याच्या बाबतीत जो प्रस्ताव पाठवलेला आहे की त्याच्या याच्यावर एकच मिनिट, त्याच्या याच्यावर MSRDC निर्णय झाल्याशिवाय पुढचं काहीच होणार नाही.
नाही, पण कोणी आलं तर त्याच्यावरती कारवाई करणार का?
नाही पण होणार नाही, मी सांगतोय ना की ते सकाळी कल्याण पांढरे साहेबांशी पण बोलले आणि MSRDCच्या आरगडे साहेबांशी पण बोललेले आहे की त्यामुळे आता हे सांगते तुम्हाला.
आहे का नाही? साहेबांचं पत्र आलेलं आहे. तर रस्ते विकास महामंडळाचे जे आता भूसंपादन अधिकारी म्हणून जे अपर जिल्हाधिकारी म्हणून विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये जे रस्ते विकास महामंडळाचं कार्यालय आहे त्या संबंधित जे काही अधिकारी आहेत, अपर जिल्हाधिकारी HV Argude साहेबांचं पत्र आपण जे काही हा जो पुणा नाशिक औद्योगिक द्रुतगती महामार्ग जो आहे कायमस्वरूपी रद्द करावा आणि रद्द झाल्याची अधिसूचना तात्काळ राज्य सरकारने काढावी या मुख्य मागणीसाठी आपण जे काही आंदोलन जे पुकारलं या आंदोलनाच्या संदर्भामध्ये निवेदन दिल्याच्या नंतर त्या निवेदनाच्या अनुषंगाने आपले जे काही रस्ते विकास महामंडळाचे आणि तथा अपर जिल्हाधिकारी यांनी त्यांचे रस्ते विकास महामंडळाचे जे काही बांद्र्याचे जे कार्यकारी संचालक आहे यांना देखील पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्या पत्रव्यवहारामध्ये आपण जी मुख्य मागणी केलेली आहे याचा रेफरन्स देऊन संबंधित असं आंदोलन या ठिकाणी सुरू झालेलं आहे आणि भूसंपादनाच्या अनुषंगाने सद्यस्थितीत भूसंपादनाची कार्यवाही करण्यात येत नाही. तसेच आपले निवेदन पुढील कार्यवाहीसाठी रस्ते विकास महामंडळ बांद्रे या महामंडळाकडे सादर करण्यात आले आहे. त्यामुळे आपण प्रस्तावित केलेले आंदोलन स्थगित करावे अशी विनंती अपर जिल्हाधिकाऱ्यांनी केलेली आहे. या संदर्भाचं निवेदन आपल्याला आज सकाळीच प्राप्त झालेलं आहे, परंतु निवेदन प्राप्त झालेलं आहे साहेब. या निमित्ताने हे निवेदन प्राप्त झाले, परंतु फक्त निवेदन त्या ठिकाणी पाठवलं, परंतु स्थगिती तर तोंडी आदेश झाला, मंत्रालयामध्ये मीटिंग झाली. आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि त्याचबरोबर या जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी असतील, यामध्ये सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील आहेत, अतुल शेठ बेनके साहेब आहेत, या सर्व मंडळीच्या उपस्थितीमध्ये ह्या महामार्गातील शेतकऱ्यांचा विरोध लक्षात घेता त्यांनी तूर्त स्थगिती दिली आहे असं म्हटलेलं आहे. परंतु तूर्त स्थगित म्हणल्या या संदर्भातला कुठलाही परिपत्रक, लेखी स्वरूपात परिपत्रक अद्यापर्यंत निघालं नाही. आमची या निमित्ताने मागणी आहे, हे आंदोलन जे आहे आता निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये तूर्त स्थगित म्हटलं सर्वसामान्य शेतकऱ्यांना तर आता हे आंदोलन करत असताना कुठेही विश्वास घेतला नाही किंवा आमच्या आतापर्यंत आंबेगाव सारख्या तालुक्यामध्ये 2 वेळा संबंधित असणारे अधिकारी त्या ठिकाणी मग हे अपर जिल्हाधिकारी असतील, त्याचबरोबर कल्याण पांढरे उपजिल्हाधिकारी तथा भूसंपादन अधिकारी असतील, हे मंत्री महोदयांबरोबर त्या ठिकाणी बैठकीला येऊन त्या ठिकाणी असणाऱ्या स्थानिक शेतकऱ्यांच्या देखील भावना लक्षात घेतल्या, समजून घेतल्या. परंतु या तालुक्यामधली परिस्थिती जी आहे पूर्ण ही असणारी इकडली 8 ते 9 गावं सर्व बागायती क्षेत्र जाणाऱ्या गावांमध्ये कधीही कुठलाही अधिकारी आतापर्यंत आला नाही किंवा आमच्या भावना देखील समजून घेतल्या नाही की देखील आम्हाला विचारलं देखील नाही. म्हणून आमची या निमित्ताने मागणी आहे का जे आता अपर जिल्हाधिकारी साहेबांनी किंवा रस्ते विकास महामंडळाचे जे काही आपल्या विभागाचे जे प्रमुख आहेत त्यांनी जरी रस्ते विकास महामंडळाला जरी तशा पद्धतीची मागणी केली असली तर आमची एकच मागणी या निमित्ताने आहे का हा प्रस्तावित जो काही राष्ट्रीय पुणा नाशिक औद्योगिक द्रुतगती महामार्ग आहे, ही जी काही अधिसूचना काढलेली आहे ती अधिसूचना तात्काळ रद्द करावी आणि रद्द झाल्याची अधिसूचना त्वरित काढावी आणि ह्या पट्ट्यातील जो काही शेतकरी बागायती क्षेत्र आहे जो विस्थापित होणार आहे किंवा त्याचं रोजगाराचं जे साधन आहे, उपयोगी साधन जाणार आहे, त्या निमित्ताने ह्या शेतकऱ्यांना सर्वांना दिलासा मिळावा अशी एक सहानुभूतीपूर्वक आपणाला आमची सर्व बाधित शेतकऱ्यांच्या वतीने साहेब विनंती आहे. आणि म्हणून हे जे आंदोलन आहे या संदर्भामध्ये तातडीने या संदर्भात अधिसूचना काढावी, तेव्हा हे आंदोलन आम्ही स्थगित करणार आहोत. तोपर्यंत हे आंदोलन असंच चालू राहील. लक्ष दिलं गेलं नाही तर अधिक हे आंदोलन अधिक तीव्र केलं जाईल असं या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.
साहेब, विस्ताराने सांगायचं म्हटलं तर जुन्नर तालुक्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे, जे बाळासाहेबांनी आता सांगितलं, MSRDला आपण जे प्रस्ताव दिलेला आहे तो प्रस्ताव त्यांच्याकडे गेला आहे. जी अधिसूचना रोडच्या संदर्भात चालू करण्याची जमीन अधिग्रहणाची केली होती ती सूचना परत रद्द करावी या संदर्भात तुमच्या कलेक्टर ऑफिसकडनं एक प्रस्ताव गेलेला आहे. हा प्रस्ताव जाऊन मला वाटतं या 2 तारखेला आपल्याला पत्र आलेलं आहे. 2 तारखेचं पत्र आहे, आता वाचून दाखवलं ते 23 तारखेला, 23 तारखेला,
नाही नाही, ऐका, हे साहेबांचं जे पत्र आहे का, हे भूसंपादन अधिकाऱ्याचं, हे त्यांचं हा म्हणजे रस्ते विकास महामंडळाचं पत्र हे 2 दिवसापूर्वी त्यांनी मला पाठवलेलं आहे.
23 तारखेला आलं, 23 तारखेला आलं. त्याच संदर्भात आपला प्रस्ताव त्याच दरम्यान गेला असेल MSRDला.
बरोबर. आता आमचं शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की आता आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत चार मागण्या घेऊन. त्यातली एक तुमची जिरायत जमीन, बागायत जमीन, त्याच्यामुळे आमच्या लोकांमध्ये संभ्रम निर्माण झाला की आम्ही बागायतीचं कर भरतो, बागायत जमीन करतो, आम्ही कर द्यायला तयार आहोत, पण आमच्या जमिनीवर जिरायतीचा शेरा लागतो, त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी लोकांच्या अडचणीच्या निर्माण झाल्या. ती एक मागणी आणि बाकीच्या मागण्या. आता आमच्या सगळ्यांचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत तिकडून जो निघालेला अध्यादेश आहे तो जोपर्यंत रद्दबादल होत नाही, त्याचा कोणता पुरावा आमच्याकडे पत्र येत नाही, तोपर्यंत सगळ्या शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे हे उपोषण याच ठिकाणी साखळी उपोषणाच्या निमित्ताने चालू राहील. तुम्ही पहिल्याच दिवशी आमच्याकडे आलात, शेतकऱ्यांच्या मागण्या सगळ्या माहिती करून घेतल्या आणि तुम्ही पॉझिटिव्ह मेसेज दिलेला आहे. आम्हाला तुम्हाला अशी विनंती करू इच्छितो की सगळ्या शेतकऱ्यांचं आमचं म्हणणं तुम्ही शासन दरबारी मॅरेथॉन पद्धतीने जाऊ द्या आणि तो रद्द झालेला आदेश आमच्याकडे येऊ द्या, मग आम्ही तुम्हाला याच ठिकाणी आम्ही साखर भरून तुमचं अभिनंदन करूया की शेतकऱ्यांना तुम्ही प्रशासनाने आम्हाला साथ दिली आणि आमच्या मागणीला यश आला असं समजून आम्ही हे उपोषण थांबवू.
ओ हांडे साहेब, मागणे 3 का 4? तिथं 3 लिहिले.
एक मिनिट. मागण्या शेतकऱ्यांच्या ह्या मुख्य मागण्या आहेत, इतर विविध मागण्या ज्या छोट्या मोठ्या मागण्या अनेक आहेत. यामध्ये मागण्यांचा जर विचार जर केला तर आता जो काही भूसंपादनाचा जो कायदा आहे तर आमची पहिली मागणी ही ह्या पुणा नाशिक औद्योगिक द्रुतगती महामार्ग हा कायमस्वरूपी रद्द करावा, त्याची अधिसूचना काढावी. दुसरी आमची मुख्य मागणी जी होती त्याच्यामध्ये आता जी मागणी जे आहे का या पट्ट्यामध्ये हा औद्योगिक द्रुतगती मार्ग जात असताना त्याला समांतर रस्ता पुणा नाशिक राष्ट्रीय महामार्ग अस्तित्वात असताना याची गरज काय? बेल्हा जेजुरी रस्ता या ठिकाणावरून जातोय. त्याचबरोबर या ठिकाणी पुन्हा नगर कल्याण महामार्ग या ठिकाणी अस्तित्वात असताना दुसरा लातूर कल्याण हा पुन्हा एकदा औद्योगिक सारखा मोठा समृद्धी महामार्गाच्या धर्तीवरती आवश्यकता काय? आणि म्हणून रस्त्याची गरज नसताना देखील राजकीय संकल्पनेतून हे जे काही रस्त्याचं जे आता जे होऊ घातलेले आहे हा नेमका रस्त्याची गरज कुणाला आहे यासाठी मागणी कुठल्या शेतकऱ्यांनी केली होती आपल्याकडे? आणि म्हणून हे जे आता आहे याची गरज नसताना देखील सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या बागायती जमिनी ज्या घेण्याचा जो प्रयत्न चाललेला आहे, हा जो षडयंत्र आहे, हे कुठल्याही पद्धतीनं हा शेतकरी वर्ग कदापि खपवून घेणार नाही. जे रस्ते आहेत तेच रस्त्याचं रुंदीकरण करावं. आता नुकताच राष्ट्रीय जो काही नाशिक फाटा ते खेड हा ह्या रस्त्यासाठी 8,000 कोटीचं नुकताच त्याच्यावरती फंड पडलेला आहे. त्या जसं खेडपर्यंत रस्त्याचं रुंदीकरण होणार आहे तशाच पद्धतीने पुढे कंटिन्यू जर केलं तर नाशिकपर्यंत जर केलं तर मला असं वाटतं का वेगळ्या रस्त्याची आवश्यकता नाही. म्हणून हा जो काही सरकारने घाट घातला आहे तात्काळ रद्द करावा, ही अधिसूचना रद्द करावी. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा सातबाऱ्याच्या उतार्याच्या संदर्भामध्ये भूसंपादनाच्या संदर्भात या निमित्ताने सांगतो. या ठिकाणी जी काही शेतकऱ्याला जे काही नुकसान भरपाई दिली जाते, आता तो जो निमगाव सावा मंडलच्या अखत्यारीतले जे काही 10-11 गावं आहेत त्याच्यामध्ये जो काही जिरायतीचा शहर आहे तर त्या संदर्भात साहेबांनी सांगितलं का तो आमच्या स्तरावर तो आम्ही निश्चितपणे, साहेब बरोबर ना, तो आम्ही निश्चितपणे कमी करू. परंतु जेव्हा एखाद्याला जर काय भूसंपादन जर झालं आणि त्याला जर मोबदला देण्याची वेळ जर आली, त्याची मोबदला देण्याची जी काही क्रायटेरिया जो आहे तो क्रायटेरिया अत्यंत चुकीचा आहे. मग या संदर्भामध्ये जो आता जो 2013चा जो कायदा आला त्या 2000 कायद्याच्या कायद्यानंतर 2-3 असे परिपत्रक काढली का त्या निमित्ताने शेतकऱ्याला पैसे कमी द्यावे लागतील अशा पद्धतीचे जे परिपत्रक आहे यामध्ये मार्केट रेटच्याही कमी पैसे मिळतात. म्हणजे त्याच्यामध्ये जे काही राष्ट्रीय महामार्गात लगतच्या ज्यांच्या जमीन त्याचा जो गुणांक जो पूर्वी दुप्पट होता तो एक सिंगल पट केला, किंवा जे आता जो काही सातबारा उतारा या ठिकाणी दाखवलेला आहे एकाच हेक्टरमध्ये जर कधी जर एक हेक्टरमध्ये जर कधी जर 40-40 गुंठे जर प्रत्येकाचं क्षेत्र असेल, एखाद्या 40 गुंठ्यामध्ये ऊसाचं पीक आहे, एखादं सोयाबीन आहे आणि एखादा कांदा आहे, याची जर कधी जर पीक पाणी जर लावले तर याचा आकार बदलतो भाऊसाहेब, बरोबर ना? आकार बदलल्यानंतर सब रजिस्टर कार्यालयात जर विचारलं का बुवा याचं मूल्यांकन किती, तो ऊसाच्या शेताचं 20,000 रुपये गुंठ्याने मूल्यांकन होतं, ते जर सोयाबीन असेल तर त्याचं 12,000 होतं, आणि त्याच्यापेक्षा एखादं जिरायती पीक जर एखादं जर घेतलं त्याच पट्ट्यामध्ये जर घेतलं तर 8,000 रुपयाने होतं. ज्या जमिनीमध्ये त्याच क्षेत्रामध्ये बारमाही ऊस 10 वर्ष घेतलेला आहे असा असताना देखील त्याला कुठेतरी माणूस काय म्हणतो, सलग 3 वर्ष ऊस चाललेला आहे, एखाद्या वर्षी जराशी उन्हाची ताप पडल्याच्या नंतर पीक चांगलं येतं, म्हणजे याचा अर्थ ते बारमाही नाही. आणि मग त्याला जर अशा पद्धतीने वेगवेगळा जर बाजार भाव जर तुमच्या जर भूसंपादनाच्या कायद्यात जर असेल तर हा शेतकऱ्याला मातीत घालणार तर काय, कुठलं आलं हे धोरण? म्हणून अशी जे धोरणं आहे शेतकऱ्याला नाडणारे धोरण आहे याच्यामध्ये देखील बदल केला पाहिजे. जुना जो भूसंपादना 1955च्या कायद्याच्या कलम 3 प्रमाणे ही जी काही सार्वजनिक प्रयोजनासाठी म्हणून जी काही आता जमीन संपादन प्रक्रिया केलेली आहे या अत्यंत चुकीच्या पद्धतीने चाललेलं सगळं धोरण आहे. आणि ही ज्या आखण्या ज्या झालेल्या आहे या आखण्या करत असताना देखील राज्य सरकारने देखील विचार केला पाहिजे का यामध्ये बागायती क्षेत्र किती जात आहे, यामध्ये किती क्षेत्र वगळता येईल, याच्यामध्ये किती झाडांची कत्तल होते, आणि हे देखील ह्या सरकारने बघितलं गेलं पाहिजे. जेव्हा एखादा रस्ता ह्या पट्ट्यातनं जातो त्याचे काय मुलागामी गंभीर परिणाम होतात या ठिकाणी जमलेल्या शेतकऱ्यांना कदाचित ते माहिती नाही. यामध्ये जर कधी जर हा जर रस्ता जो जातो तर पुन्हा ते नाशिक औद्योगिक महामार्ग जो आहे या महामार्गावरती जास्तीत जास्त माऊली, त्याच्यामध्ये 5 स्टॉप आहेत. म्हणजे ज्याला म्हणतो ना आपण सबस्टेशन, जे काही सर्कल म्हणतो, ते सर्कलमध्ये 50-50 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. जर 50 किलोमीटर अंतरावरती आहे, साईड रोड म्हणजे ज्याला म्हणतो लगतच्या रस्त्यांचा कुठेही पण संदर्भ लगतचे रस्ते नाही. त्या ठिकाणी एखाद्या जर शेतकऱ्याचे जर कधी जर जमिनीच्या दोन्ही भागातून जर गेला, त्याच्या जमिनीच्या पिकाऊ जमिनीचे जर दोन भाग जर झाले, त्याची विहीर एका बाजूला आली, तर त्या 4 एकरला पाणी न्यायचं कसं? जर न्यायचं असेल तर त्याच्यामध्ये परत कायद्यामध्ये तरतूद केलेली का त्याच्यामध्ये किमान सर्वसाधारण 500 मीटर ते 1 किलोमीटरचा जाण्या येण्यासाठी, म्हणजे ते तुमचे सर्वे नंबरचे बांध असतील, पाऊल रस्ते असतील, वहिवाटी रस्ते असतील, अजिबात कुठलाही रस्ता याच्यामध्ये ठेवलेला नाही. असणारा जो रस्ता आहे त्याला देखील संरक्षण भिंत केलेली आहे किंवा त्याच्यामध्ये जाळी निर्माण केलेली आहे. म्हणून सर्वसामान्य शेतकऱ्याला कोणालाही असं कुठल्या गावाला वाटत असेल का हा रस्ता गेल्यानंतर आमच्या गावाचा विकास होणार आहे किंवा आमच्याकडे रोजगार उपलब्ध होणार आहे, रोजगार तुम्हाला आम्हाला कुणाला रोजगार मिळणार नाही. तर रोजगार जो मिळणार आहे तो कोणाला मिळणार तर सांगतो का जी ज्या ठिकाणी सर्कल तयार होणार आहे सर्कल, त्या सर्कलमध्ये जे काही पेट्रोल पंप होणार आहे, त्या ठिकाणी हॉटेल्स होणार आहे, ज्यांनी ज्या ज्या विकासकांनी हे घेतलेलं आहे, ज्याची जमीन संपादित केलेली आहे, त्या संपादित केलेल्या जमिनीवरती पुन्हा ज्याला हॉटेल द्यायचं आहे त्याला पण आमच्याकडून कवडी मोल किमतीने घेतलेली जमीन पुन्हा कोट्यवधी रुपयाला त्याला देणार आहे, त्याच्याकडून 4-4, 5-5 कोटी रुपयाचं भाडं वसूल करणार आहे. आणि म्हणून जर मला जर वाटलं का त्या ठिकाणी त्या हॉटेलमध्ये जर कधी जर चहा प्यायला जावं तर जायचं असेल तर त्या ठिकाणी पहिल्यांदा टोल भरावा लागणार आहे. तुम्ही जर फक्त विचार केला तर वाणी साहेब, जर तुम्ही पुण्यावरनं जर मुंबईला जर जायचं जर ठरवलं, तो जो कॅरिडोर जो काही केलेला आहे ना, महामार्ग जो केलेला आहे त्या ठिकाणी तर त्याचा टोल जर पाहिला तर 475 रुपये टोल आहे. आणि जुन्या जर कधी जर खंडाळा मार्गाने गेला तर त्याचा टोल आहे 30 रुपये. ज्याची सीएनजी गाडी आहे तो सीएनजी गाडी तो 475 रुपये टोल देण्यापेक्षा 475 रुपये सीएनजी मधून मी जुन्या खंडाळा मार्गे जाईन. सामान्य माणूस ह्या राष्ट्रीय जे महामार्ग औद्योगिक करतो याच्यावरती जाणार नाही, सर्वसामान्यांना काही उपयोग होणार नाही. आणि गरज नसताना हा हट्टहास का, हा नेमका हट्टहास कुणासाठी आहे? हा एक राजकीय नेते मंडळींसाठी आहे का हा ठेकेदारांसाठी आहे? नेमकं हे चाललंय कोणासाठी? हा आम्हा सर्वसामान्य शेतकऱ्याला पडलेला प्रश्न आहे.
जबाबदारी राज्य सरकारची का केंद्र सरकारची?
हा प्रकल्पच राज्य सरकारचा आहे.
मग आता विद्यमान लोकप्रतिनिधींनी लक्ष घातलं पाहिजे का भविष्यकाळामध्ये लोकप्रतिनिधी होऊ पाहणाऱ्या लोकांनी लक्ष घातलं पाहिजे?
हे पहा, याच्यामध्ये आता विद्यमान असणाऱ्यांनी लक्ष घातलं पाहिजे, जे हो पाहणारे यांनी देखील लक्ष घातलं पाहिजे. हा प्रश्न सर्वसामान्य शेतकऱ्यांचा आहे आणि ते आपण जेव्हा जातो तेव्हा शेतकऱ्यांचे किंवा जनतेचे प्रतिनिधी म्हणून जातो तेव्हा त्या प्रत्येकाने विचार केला पाहिजे का सर्वसामान्याचे शेतकऱ्याचे प्रतिनिधी म्हणून जेव्हा जातो तेव्हा आम्ही शेतकऱ्याच्या प्रतिनिधी शेतकऱ्यांचा विचार करायचा का फक्त ठेकेदारांचा विचार करायचा?
बेस्ट.
पुणे नाशिक औद्योगिक द्रुतगती मार्गाच्या हा महामार्ग रद्द व्हावा यासाठी जुन्नर तालुक्यातील औरंगपूर, निमगाव सावा, जाधववाडी, राजुरी, कोळवाडी या संतवाडी या सर्व गावांतील प्रकल्प बाधित शेतकरी आहेत, त्यांनी हा महामार्ग रद्द व्हावा यासाठी आजपासून साखळी उपोषण सुरू केलेलं आहे. आणि खरं तर त्याला पाठिंबा देण्यासाठी मी व्यक्तिगत आणि पक्षीय पातळीवरती शिवसेनेच्या वतीनं प्रथमतः या आंदोलनाला जाहीरपणानं पाठिंबा व्यक्त करतो. खरं तर आपल्या सगळ्यांना जाणीव आहे, माहिती आहे, पुणे नाशिक हा महामार्ग, जुना पुणे नाशिक आपल्या सगळ्यांना माहिती आहे. अलीकडे आपण बातमी वाचली असेल की नाशिक फाटा ते खेडपर्यंत तो एलिव्हेटेड कॉरिडॉर होणार आहे आणि त्याचा पुढचा जो रस्ता आहे तो सिन्नरपर्यंत त्याचं टेंडर देखील झालंय, कॉन्क्रिटीकरणासह तो रस्ता मंजूर झालाय, लवकरच त्याचंही काम सुरू होतंय. म्हणजे या सगळ्यात आता जो महामार्ग आहे त्याच्यावरून नव्या महामार्गाची गरज का निर्माण झाली हाही प्रश्न खरं तर आदरणीय बाळासाहेबांनी निर्माण केला. तो तुम्हा आम्हा सगळ्यांना पडणारा सारखा प्रश्न आहे. आणि दुर्दैवाने याला आपण आता पाहिलं असेल की समृद्धीसारखा महामार्ग आहे. मला माहीत नाही यातली किती लोक समृद्धीने प्रवास करून आली. समृद्धीसारख्या महामार्गाची गरज किती का हा शोधाचा विषय जरी असला, एक दिवस मी साहेब संभाजीनगर ते सिन्नरपर्यंत समृद्धी महामार्गाने आलो. सर मी सांगतो तुम्हाला फ्रिक्वेन्सी सर 1.75 तासात फार तर मला 125 गाड्या क्रॉस झाल्या. याचा अर्थ सरळ आहे, 55,000 कोटी की काय एवढा महामार्ग आपण तयार केला. आणि काल मला वाटतं टीव्हीला एक बातमी होती की त्याच्या दर्जाबाबत त्याला भेगाही पडल्या. म्हणजे तुमच्या सगळ्यांचं जे आरोप आहे तो प्रत्यक्षात येतोय की काय, अशा प्रकारची परिस्थिती खरं तर आहे. एक रस्ता आपला पूर्ण क्षमतेने चालत नसताना दुसऱ्याची गरज काय, म्हणजे याला आपण जुंद्री भाषेमध्ये घर घालून सत्यनारायण करणं अशा प्रकारची ही परिस्थिती आहे. बरं, तो रस्ता नेत असताना 100% बागायती असलेल्या क्षेत्रामधूनच जाण्याचा अट्टास का, हा एक प्रश्न आहे. कदाचित महाराष्ट्रातल्या ज्या मंडळींनी या रस्त्याचा घाट घातलाय त्यांना आपल्या परिसरातली राज्यातली कुटुंब व्यवस्था माहीत नसावी. की राजुरी किंवा प्रत्येक कुटुंबामध्ये, प्रत्येक गावातल्या कुटुंबामध्ये साहेब या पूर्वकाळामध्ये आपणही शेतकरी कुटुंबातले आहात. ज्या कुटुंबाला 10 एकर जमीन होती त्यातले 3 भाऊ, तिघांचे परत 10, 10चे 20. आज अशी परिस्थिती आहे की एक एक पाभार देखील वाट्याला यायची नाही, अशी परिस्थिती या राजुरीत देखील आहे. मला वाटतं जेवढ्यांच्या जमिनी जातील जवळजवळ ती 100% कुटुंब विस्थापित होतील, म्हणजे कोणालाही जमीन राहणार नाही अशा प्रकारची परिस्थिती होईल.
तुम्ही काय करणार?
कदाचित मी सांगतो ना, आम्ही काय करणार, आमची मागणीच ही आहे की हा जो काही कॉरिडॉर आहे हा 100% रद्द व्हावा. आवश्यकता नसलेले असे अनेक रस्ते, म्हणजे खरं तर दुर्दैवाने हे सांगावं लागेल की मी राजकीय बोलणार नाही, पण 2014 पासून आता आपल्या तालुक्यात अशा अनेक योजना सुरू आहेत ज्याची खरंच लोकांना गरज नाही. ती शोधाचा विषय आहे. 10 वर्षापासून 7-8 वर्षापासून आपल्या परिसरामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतीला ब्रॉडबँड सेवा पुरवायची म्हणून माझ्या माहितीप्रमाणे 5000 कोटीपेक्षा अधिकचा निधी त्याच्यावर खर्च झालाय. राजुरीमध्ये ती ब्रॉडबँड सुरू झालंय का? कुठेही झालेलं नाही. पण सगळे रस्ते तोडून टाकले, फोडून टाकले. अशा अनेक योजना आहेत, मी त्याच्यावरती जाणार नाही, परंतु खऱ्या अर्थानं त्या योजनेची गरज काय, किती लोकांसाठी गरज आहे याचा विचार खरं तर होऊन हे रस्ते व्हायला पाहिजेत. अशा प्रकारचे रस्ते होत असताना त्या लोकांना विचारात घेतलं पाहिजे. मुळात ह्या योजना आखतानाच लोक किती विस्थापित होणार आहेत आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. जुन्नर तालुका 5 धरणं त्यांचं विस्थापित झालेल्या लोकांचं साहेब अजून पुनर्वसन झालं नाही. आणि आता राजुरी सारखी परिस्थिती, हा पुणे नाशिक हायवे आता कल्याण महामार्ग जातोय, लातूर पण रोड जातोय, त्याचे रुंदीकरण होतंय. मुळात गावाचा आरा खूप लहान आहे, कुटुंब मोठी मोठी आहे आणि या सगळ्यामध्ये जर या गावातील पुन्हा हा रस्ता जर गेला तर मला वाटतं 75% जमीन फक्त रस्त्यांमध्येच जाईल अशा प्रकारची परिस्थिती आहे. तर मला असं वाटतं की हा रस्ता गरज नसताना आखलेला जो रस्ता आहे, मग तो कदाचित आता राजुरी तसं ठेकेदारांचं गाव आहे, मगाशी मी तुमच्याकडून ऐकलं, पण हे किरकोळ ठेकेदारांचा हा विषय नाही. ह्या मोठे मोठे मासे आहेत आणि मोठ्या मोठ्या लोकांची ही काम आहेत, त्याच्यामुळं भलत्यांची आणि राज्यकर्त्यांची पोटं भरण्याचं हे काम आहे. खरं हीच खरी त्याची परिस्थिती आहे की काय असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही असं मला वाटतंय. त्याच्यामुळं मी जाहीरपणाने सांगतो की शिवसेना जुन्नर तालुक्याच्या वतीनं हा रस्ता रद्द करण्यात यावा अशी आमची पक्ष संघटनेची देखील मागणी आहे आणि या आंदोलनाला आमचा शिवसेनेच्या वतीनं जाहीरपणाने पाठिंबा.
दुर्दैवाने जर 4 महिन्यामध्ये हा प्रश्न सुटला नाही आणि राज्यामध्ये वेगळं काही घडलं तर तुम्ही जर त्या खुर्चीवर बसलात तर हा प्रश्न सुटलेला असेल का?
वाणी साहेब, मी तिथं बसण्यासाठी तुमचे प्रयत्न अधिकचे गरजेचे आहेत आणि या सगळ्यांच्या आशीर्वादाच्या पाठिंब्यावर बसलो तर माझा सगळ्यात पहिला महत्वाचा प्रश्न हा असेल की आमच्या तालुक्यातून जाणारा हा औद्योगिक द्रुतगती मार्ग रद्द व्हावा, हीच माझी मागणी असेल.
शुभेच्छा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.